ये अली बाबा चलने की आवाज है, इसलिए मैं दरबार में आ चुका हूँ. भीमराव नाम का कोई है सरकार, उनको कुछ लगता है. मैं क्या करता हूँ मालूम क्या? अभी देवी का रूप लेता हूँ. अली बाबा चले चोर, या सोना का मोहरा मेरे पास में धन दौलत चांदी सब है, या रख के पेटी रख देगा, उनका कल्याण हो जाएगा. ओम नमो शिवाय. वाह रे वाह, मैं बहुत सोने का मोहरा है, सब है, सोना चांदी सब लूट के आया हूँ मैं. जोरे हमारे में गया, सब ज्वेलर लूट के आया. जो पुलिस आएंगी मेरे पीछे लगेगी, मैं क्या करूंगा? पान पट्टी में घर बांधूंगा, उधर ही मैं रहूंगा, उधर खाएंगा पीएंगा, उधर रहेंगा. इसके पहले मैं हाँ चुकलं तुझं बाळाई,
ओ my
चुकलं तुझं बाळाई, रत दाई दाई ग, रत दाई दाई ग, ये ना माझी आई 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 ग.
इना माझी माय गा, इना माझी आई गा, इना माझी आई गा, इना माझी आई.
चुकला तुझं बाळाई,
आई चुकलं तुझा बाराई, रडता डाई डाई गा, रडता डाई डाई गा, इना माझी आई गा, इना माझी आई गा, इना माझी आई गा, इना माझी आई गा.
हो कितीच माझे हाल झाले सांगू मी कोणाला,
आता सांगू मी कोणाला आई, सांगू मी कोणाला,
सावली ती निघून गेली, पडलो मी उन्हाला,
मायवा पडलो मी उन्हाला, आता पडलो मी उन्हाला,
वासराला
सोडू नको वासराला सोडू नको, निघून गेली गाई निघून गेली गाई ग, इना माझी आई गा, इना माझी आई गा, इना माझी आई गा, इना माझी
ग, येना माझी, येना माझी ग, येना माझी आई ग, येना माझी आई.
हे एक जाती गाई तुझ्या बाळासाठी, तुझ्या बाळासाठी आई, तुझ्या बाळासाठी तरसून गेलो आई, तुझ्या रूप पाहण्यासाठी, रूप पाहण्यासाठी आई, रूप साठी एक तास एक आई तुझ्या बाळासाठी तरसून गेलो आई तुझं रूप पाहण्यासाठी. विसरू नको बाळ तुझ्या आई ग. विसरू नको बाळ तुझ्या अंतरात राई ग, अंतरात राई ग. इना माझी आई ग, इना माझी आई ग, इना माझी आई आ, आ, आ,
हरि हो नम शिवाय, हरि हो नमो शिवाय.
यसले एक कोणी देशले पाहिजे.
अरण्यात आलो, मोडी तोडली, बाजूला ठेवली. हा काय चमत्कार! बाजूला मंदिर आहे, मंदिरात देवी माता असेल, देवदेवता असेल, यांचं दर्शन घ्यावं, नंतर मोडी घेऊन गावात जावं. कारण आम्ही हिंदू लोकात आमचा लोकांचा स्वधर्म आहे, देवाचं दर्शन घ्यावं, नंतर कोणत्या तरी कामाला लागावं. वा रे वा, देवी माता, अरण्यात आलो.
हे वत्स बालका, तुझ भरती कल्याण असो.
पहा मंडळी, साक्षात देवी माता मला बोलायला लागली. माते, तीन दिवसापासून आमचं चूल चेतन नाही ग, मुलगी माझी उपाशी आहे, मोडी तोडण्यासाठी अरण्यात आलो, मोडी तोडून बाजूला ठेवली. अचानक तुझ्या मंदिराकडे माझं लक्ष गेलं, तुझ्या दर्शनासाठी आलो आई. माते, बोलत का नाही?
आहे, मी तुझ्या पाठीशी आहे सत्य बालका, मी तुझ्या पाठीशी आहे. माग, तुला काय मागायचं मी देण्यासाठी तयार आहे.
काय मागू? दान धरपात पिष्टत बर्बाद झाली, मागून करणार काय? फक्त एक मागणी, माझी मुलगी उपाशी, तिच्यासाठी शेर जिवारी हीच मागणी करण्याकरता गेलो होतो.